नमस्कार मित्रांनो. मित्र हो, आमची 31 डिसेंबर 2023ची रात्रीची मटण पार्टी आम्हाला खूपच भयानक अनुभव देऊन गेली. खरंच परमेश्वर कृपेने आम्ही तिघे मित्र वाचलो. असे वाटते आम्ही दारू पिलो, मटण खाल्ले होते, तरीसुद्धा परमेश्वरानं आम्हाला का वाचविले? परमेश्वर खूपच दयाळू आहे. जर आम्ही मटण खाल्ले, मच्छी खाल्ली नाही व दारू पिलोच नाही तर परमेश्वराची किती कृपा होईल. असे वाईट प्रसंग आमच्यावर येणारच नाही. आपण स्वतः चुका करतो व संकट आले म्हणजे परमेश्वराचा धावा करतो व जर परमेश्वर धावून आला नाही तर परमेश्वराला दोष देतो. पण परमेश्वर खूपच दयाळू आहे. आम्ही प्रत्यक्षच अनुभव घेतला. ज्याला अनुभव आला तोच परमेश्वर भूतांवर विश्वास ठेवतो. मित्रो, त्याचे असे झाले, नेहमीप्रमाणेच आम्ही 5 मित्रांनी 31 डिसेंबर 2023ची पार्टी करण्याचे ठरवले. ते सुद्धा कुठं तर गावाबाहेर धाब्यावर. आमचा अंमळनेरपासून गळवाडा रस्ता आहे. गळवाडा रस्त्याने गेलं का 4-5 चांगल्या हॉटेली आहेत, काही शाकाहारी, काही मांसाहारी. बस 31 डिसेंबरची पार्टी साजरी करायची म्हणजे काय, मटण पार्टीच. गळवाडा रोडला पाचही मित्र ठरल्याप्रमाणे रात्री 9 वाजता गळवाडा रोडावरील एका हॉटेलीत गेलो. मग काय, matan party खूपच रंगली. 31 डिसेंबरची पार्टी. हॉटेलात खूपच गर्दी होती. आम्ही पाचही मित्र फुल दारू पिलो व मग मटणावर यथेच्छ ताव मारला. पोटभर जेवण झाले. आम्ही सर्व एकदम खुश होतो. जेवण आटोपले. आम्ही घरी जाण्यास निघालो. टाईम बघितला, रात्रीचे 12:30 वाजले होते. काय अंमळनेरपासून काही जास्त दूर नव्हतं, 6-7 किलोमीटर अंतरावरती ती हॉटेल होती. मग आम्ही घरी यायला निघालो. पण आमच्याजवळ फक्त 2च मोटरसायकली होत्या. एका मोटरसायकलवरती उमेश आणि नाना बसले, ते निघून गेले. एका मोटरसायकलवर आबा, संजय आणि मी, आम्ही तिघं मित्र निघालो. आबा आणि मी गाडी चालवतो, तुम्ही चालवू नका. आता आबा गाडी चालवत होती. आम्हाला खूपच दारू व फुल जेवण झाल्यामुळे काही समजत नव्हते. आबा म्हणाला, आपण अजून एक गाडी आणायला पाहिजे होती. येताना खालीपेट काही वाटलं नाही, पण आता फुल जेवण झाले आहे व तंद्रीमुळे गाडी नीट चालवता पण येत नाही. मग आम्ही दोघे म्हणालो, हे बघ, आम्ही गाडी चालवतो. पण आबाने ऐकले नाही. घाबरू नका, मी हळूवार गाडी चालवतो. रस्ता आता खूपच छान झालेला आहे, रुंद रस्ता आता गळवाडे रस्ता अतिशय रुंद झालेला आहे आणि इतकं छान आहे की गाडी चालवताना खूप मजा वाटते. त्यामुळे आबा म्हणत नाही नाही, रात्रीची वेळ आहे, मला मजा वाटते, मीच गाडी चालवतो, मी थकलो का मग तुम्हाला देईल. झालं. आता अंतर काही जास्त नाही, परंतु दारूच्या नशेमध्ये काही झालं तर? मी म्हणालो, हे बघ आबा, तुला चालवता येत नसेल तर मी चालवतो. आबा म्हणे, नाही नाही, मी बरोबर तुम्हाला अगदी हळूवार चालवतो ना, काय भीती आपल्याला. बस असं आम्ही गप्पा मारत निघालो आणि आमचे दोघं मित्र पुढे निघून गेलेत. आता आबा गाडी चालवत होता, मध्ये संजय पाठीमागे मी बसलो होतो. पण मला भीती वाटायची, आबा गाडी हळू चालव रे, आपण अगदी घाबरू नको, अगदी हळूवार चालवतो. बस आबाने मग हळूवार गाडी चालवणं सुरू ठेवलं. अगदी हळूवार गाडी चालत होती. दोघे मित्र पुढे जोरात निघून गेले. आम्ही हळूहळू जात होतो. रस्त्याला एखादी गाडी, मोटरसायकल जात होती. एकदम शांत होता. अमळनेर काही जास्त दूर नव्हते. आम्ही दाजीबा कॉलनी ओलांडली. तेवढ्यात मागून दोन मोटरसायकली आल्यात. त्या आमच्या गाडीच्या दोन्ही साईडने चालू लागल्या. दोन्ही गाड्यांवर एक एक, म्हणजे तेही डबल सीटच होते, तरुण मुलं होते, 25-30 वर्षाचे असतील. आता चंद्रप्रकाश भरपूर पडला होता, परंतु चंद्रप्रकाश जरी पडला असला तर त्यांचे चेहरे नीट दिसत नव्हते. ते दोघं आमच्या गाडीच्या दोघं साईडने चालू लागले. आता आमची गाडीमध्ये आबा म्हणाला, गड्या सोन, थोडीशी गाडी पुढे घ्या आता, असं काय चालवत आहेत. पण ते फक्त हसलेत. अगदी जोडून जोडून चालत होते, अगदी खेटून चालवत होते. आता आम्हाला भीती वाटायला लागली की आपणच आधी दारू पिलेलो, यांच्या गाडीवर आदळणार का काय. पण ते ऐकून घ्यायला तयार नव्हते, ते हसत होते. आणि माझं लक्ष गेलं, म्हणजे आमचं लक्ष गेलं की ते दोघं गाड्यांना लाईटच नव्हते, चंद्रप्रकाश मात्र भरपूर होता. आबा बोलला, अरे गाडी दुरून चालवा जरा. पण ते जोरात परत हसू लागले. आबाने गाडी थांबवली. ते थोडे पुढे जाऊन थांबले. आम्ही तिघांनी मग ठरवले, त्यांना पुढे जाऊ द्या, मग जाऊ. पण ते पुढे जाऊन थांबले होते, जाण्याचं नाव घेत नव्हते. आम्हाला वाटले वात्रट मुले आहेत. दोन्ही गाड्या साधारणतः 25-30 वर्षाची मुले असतील. चंद्राच्या मंद प्रकाशात त्यांचे चेहरे नीट दिसले नव्हते. मग आम्ही गाडीच्या हेडलाईटात बघितलं, दोन्ही गाड्यावर दिसलं, पण ते पाठमोरी असल्यामुळे चेहरे दिसत नव्हते. आम्ही विचार केला, त्यांच्या गाडीचे लाईट गेले असतील म्हणून थांबले असतील, जाऊ द्या चला, गाड्यांचं लाईटच नाही. आम्हाला काही जास्त दूर नाही आता. दाजीबा कॉलनी तर ओलांडली, पुढे येऊन गेलो होतो आम्ही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही उद्योग होते, काही ते बरेच असे छोटे छोटे उद्योग होते. त्याच्यामुळे आणि बाहेर सर्व सुमसाम रस्त्यावरती कोणीच नाही आणि ते पुढे थांबलेले आहेत. तसंच चंद्रप्रकाश आहे. आबा म्हणाला, चंद्रप्रकाश आहे, त्यांनी निघून जायला पाहिजे, आपली काय वाट बघता ते, जाऊ द्या चला. परत आम्ही किती वेळ थांबणार. आम्ही लगेच गाडी सुरू केली. आबांनी लगेच गाडी सुरू केली आणि आम्ही लगेच निघालो. चला काय घाबरायचं.
त्यांनीसुद्धा पार्टी केली असेल, त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत असेल, गाडी पडली बिडली तर चला. आमची गाडी त्यांच्याजवळ येताच ते पुढे पुढे गाडी चालवत होते. अचानक ते परत दोन्ही साईडला चालू लागले. आम्ही त्यांना विचारले, तुमच्या गाडीच्या लाईट लागत नाही काय? पण ते फक्त हसले. आम्ही हळूवार चालवत होतो आणि माझे एकदम लक्ष गेलं की दोघी गाड्यांचे लाईट तर बंद, पण गाड्यांचे आवाजसुद्धा नाही येत नव्हते. अरे गाडी चालली तर त्या गाडीचा आवाज आला पाहिजे ना, फक्त आमच्या गाडीचा आवाज. बापरे, मी एकदम घाबरलो, मला भीती वाटली. मी आबाला, आबा गाडी जोरात घे, बघ त्यांच्या गाडीचा तर आवाज येत नाही. मग आबांच्याही लक्षात येताच ते घाबरले, म्हणाले हो. मग आबाने जोरात गाडीचं स्पीड वाढवला. आता आमच्या गाडीचं स्पीड वाढवल्यावर त्यांच्या दोघं गाड्या आमच्या गाडीच्या दोन्ही साईडला चालत होत्या, त्यांच्यासुद्धा स्पीड वाढवला आणि आमच्या गाडीच्या सोबतच चालायला लागले ते. अरे आपण इतकं स्पीड वाढवतो, त्यांच्या गाड्यांचा आवाज नाही, लाईट लागत नाही आणि त्या कसं काय आपल्यासोबत पडत आहे. आता आम्ही तिघांची धडची एवढी. संजय म्हणाला काहीतरी भानगड दिसते, चला चला, असं कसं होईल, गाड्याचा इंजिनचा आवाज नाही, काही नाही, गाड्या कसं का आपल्या गाडीच्या वेगाने पडताय. आबाने अजून जोरात गाडी चालवली. पुढे घेताच एक वळण होतं आणि तिथं पिंपळे नाला होता. त्या नाल्यावर एक मोठा पूल झालेला आहे, म्हणजे नाला काही जास्त मोठा नाही, परंतु पूल बांधलेला आहे. बस त्या पुलावर गाडी येताच दोन्ही गाड्या, दोन्ही मोटरसायकली दोघं साईडने आमच्या गाड्यावर आदळल्यात. आमची गाडीमध्ये दाबली गेली व पुलावर आम्ही धाडदिशी पडलो. तिघी जमिनीवर आदळलो, पण आमच्या तिघांच्या अंगाला त्यांच्या गाड्याचा स्पर्श झाला नाही. गाडी कसं का पडली? आता आमच्या अंग एवढ्या थंडीमध्ये सुद्धा, आता थंडीचे दिवस, एकदम आमच्या अंगाला घाम सुटला. आम्ही तिघं रस्त्यावर पडलेलं, गाडी आमची पडलेली आणि चंद्रप्रकाश होताच. आमच्या गाडीच्या लाईट एकदम बंद झाला, गाडी बंद पडली. आम्ही पुलावरच पडलो होतो. रस्ता सुमसाम, कोणीच नाही. आणि अचानक आमच्या लक्षात आलं, आता आम्ही पडलो कसं तरी, आम्हाला सावरलो एकमेकांना. पूल जास्त लांब नाही होतो, म्हणजे अगदी लहानसा नाला आहे, पण त्या नेमक्या नाल्याच्या सेंटरलाच आमची गाडी पडली. आणि आम्ही आजूबाजूला पाहिलं तर त्यांच्या गाड्या गायब. अरे पुढे मागे आपण म्हणाला, अरे बापरे, पुढे बी गाडी नाही, मागे नाही, यांच्या गाड्या गेल्या कुठं? संजू नाही, त्या दोघं की नाही नाल्यात पडले असतील. हां, नाल्यात काय पडते, नाला एवढा खोल नव्हता, आणि पडले असतील तर मग आपल्याला आवाज आला दिसायला पाहिजे. आम्ही एकदम घाबरलो आणि आजूबाजूला पाहायला लागला. आम्ही उठण्याचा प्रयत्न केला, पण आमचं इतकं जोरात आम्हाला मार बसला होता की आम्हाला तिघांना उठता येत नव्हतं. आपण बापरे, मला तर उठता बी येत नाही आहे. संजूची तीच गत, माझी तीच गत. बापरे, असं काय झालं? आणि अंगाला एकदम थरकाप भरला, अगदी घामेघूम होऊन झालो आम्ही. आजूबाजूला मदतीसाठी इकडे तिकडे पाहिलं, एकही वाहन येत नव्हतं आणि दूर दूर घरं बंगले बरेच होते. सुमसाम शांत. रात्री का 12:30 एक झाले, एक वाजला होता. सर्व शांत वातावरण, काय करणार? आणि त्यांच्या गाड्या गेल्या कुठं?
जणू त्या दोघं गाड्या अदृश्यच झाल्या होत्या. दोघं बाजूला बघतो तो त्यांच्या गाड्या गायब. आम्हाला एकदम हसण्याचा आवाज आला. ते चारही आमच्या आजूबाजूलाच उभे होते. हो बापरे, हे केव्हा उभे राहिलेत? आणि ते जोरजोरात हसत होते. आम्हाला पळायचा जागाच नव्हती. आम्ही तिघंमध्ये पडलेलो आणि ते आमच्या बाजूला चारी. आम्ही इकडे तिकडे मदतीसाठी पाहिलं, काही नाही. अरे हे कोण आहे? ते चोर वगैरे नाही, नक्कीच चोर नाहीत. आबा म्हणाले, हे चोर नाही, ते भूत आहेत, भूत. बापरे, भूत म्हणताच ते जोरजोरात हसू लागले आणि आम्हाला एकदम थरकाप सुटला. घामेघूम, काय करणार? आणि ते बोललेत, हो तुम्हाला बरोबर नाल्याच्या मध्यभागी आणलेलं आहे मी, पुलावरच आणले, आता पुढे कसे जाणार? आता तुमचं 12च वाजवतो. हो बापरे, आता तुम्हाला आम्ही सोडणार नाही. आणि थंड वाऱ्याची झुळूक आली. इतकी थंडी की आमचं अंग एकदम काकडा लागलं. बापरे, अंग घामाने डबडबलेलं आणि अंग एकदम कापतोय. बापरे, काय करायचं आता? ती हसत हसत आमच्या जवळ आले. आम्ही एकदम घाबरलो. मोठमोठ्याने ओरडायला लागलो, भूत भूत, वाचवा वाचवा. पण आमचा आवाज कोण ऐकणार तिथं? रात्रीची वेळ, शांत वातावरण. आता आम्हाला दरदरून घाम फुटला. चंद्रप्रकाशात त्यांच्या चारही आकृत्या भेसूर वाटत होत्या. त्याने आम्हाला घेरले होते. आबा ओरडला, हे चोर लुटारू नाही, भूत भूत. आम्ही तिघे खाली पडलो होतो. गाडी पडली होती. ते चारही बाजूस उभी होती. आम्ही आणि अचानक काय कोणास ठाऊक, संकट काळात परमेश्वर आठवतो म्हणता. आणि मला एकदम बजरंगबलीची आठवण झाली. आता आम्ही भयभीत झालो होतो. मी मोठमोठ्याने मारुती स्तोत्र म्हणू लागलो. बस, माझं मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात करताच आबासुद्धा जोरजोरात म्हणायला लागला. आता संजयला मारुती स्तोत्रच येत नव्हतं. तो फक्त जय श्रीराम जय श्रीराम, बजरंगबली की जय, बजरंगबली की जय, जय हनुमान असं मोठमोठ्या ओरडायला लागला. हे नशीब आमचं दारूची धुंदी तर गेलीच होती, पण आमचा आवाज इतका जोरात आणि दणदणीत निघत होता की त्यांच्या आवाजाने ते एकदम स्थिर झाले. त्यांचं हसणं एकदम बंद झालं. बस, त्यांचं हसणं बंद होताच मला अजून जोर सुटला. आता मला पोझिशन अशी होती, तिघांपैकी एकाला बी उठता येत नव्हतं. जमिनीवर पडलेलो, बसलेलोच होतो म्हणून असे उठून फक्त बसलो होतो, उभं राहता येत नव्हतं. पण बजरंगबलीचं मारुती स्तोत्र म्हणणं मी काही बंद केलं नाही. मग मोठमोठ्याने म्हणतं मी आणि आबाचा इतका जोरात आवाज आणि संजूचा जय बजरंगबली, जय हनुमान, जय हनुमान. बस, ते चारीचे चारी जागच्या जागी स्थिर झाले. त्यांचं हसणं बंद, बोलणे बंद आणि एकदम स्थिर. त्यांची हालचालच होत नव्हती. आणि तेवढ्यामध्ये समोरून एक कार आली. अंमळनेरच्या दिशेने ती येत होती. दाजीबा कॉलनी करून एक कारच्या लाईटच्या प्रकाशात आम्ही पाहिले. पडला. आम्ही आज लगेच आजूबाजूला बघितलं त्यांच्याकडे, कोण येते, चेहरा तरी दिसतील उजेडातून काय.
ते चारही आकृत्या एकदम अदृश्य झाल्या. ओ बापरे! कार आमच्याजवळ आली, थांबली. अरे तुम्ही कसं काय गाडीतून खाली पडले? दोन लोक उतरले, त्यांनी आम्हाला लगेच हात धरून उठवलं. आता आम्हाला उठता आलं, पायात ताकद आली. मारुती स्तोत्र जोरजोरात म्हणत होतो. अरे असं कसं का तुम्ही मारुती स्तोत्र म्हणताय? आई म्हणाला आम्ही जोरात पडलो ना म्हणून ते देवाची आठवण झाली. बरं झालं. ते दोघांनी आम्हाला उचललं. आम्ही तिघं उठलो. गाडी पण उभी केली. गाडी व्यवस्थित होती. बरं झालं गाडीला काही झालं नाही. गाडी आबांनी सुरू करून पाहिली, गाडी लगेच सुरू झाली. तर काय झालं? आम्ही सांगितलं की नाही, तुम्ही पहिल्यांदा आम्हाला काढा, जाऊ नका. बस आम्ही गाडी सुरू केली. तर ठीक आहे, तुम्ही पुढे गाडी चालवा, आम्ही तुमच्या पाठीमागून गाडी चालवतो. बस त्यांच्या लाईटाचा प्रकाश आणि आमची गाडीचा लाईट सुरून गेला. आम्ही गाडी तिघंजण गाडीवर बसलो आणि असंच घाबरत घाबरत गाडी चालवायला लागलो. आणि आम्हाला आश्चर्य वाटलं. आम्ही चारी बाजूला पाहिलं की चार मुलं होती, ते कुठं गायब कसं काय झालेत? मग पुढे आल्यानंतर त्यांनी आम्हाला रेल्वे स्टेशनापर्यंत सोडलं आणि मग ते पुढे निघून गेलेत. दोघं देवदूत आले का राम आणि हनुमान आले ते काय कुणास ठाऊक, पण त्यांची गाडी येताबरोबर हे चारही अदृश्य झाले. चोर लुटारू असते तर ते अदृश्य होता आलं नसतं. आणि त्यांच्या गाड्या कुठे गेल्या होत्या हा मोठा प्रश्न होतो. जाऊ द्या, कशी तरी आम्ही घरी आलो. रात्रभर आम्हाला झोप आली नाही. सकाळी उठलो, आमच्या मित्रांना फोन लावला, का रे तुम्ही पोचले, आम्हाला मागे टाकून दिलं, तुम्ही बिनधास्त येऊन गेले. मग आम्ही त्यांना, ते दोघं आमच्याकडे धावत आले. आम्ही पाचही मित्र परत एकत्र आलो. आम्ही सांगितलं बा रात्री असा प्रसंग आला, आम्ही मरता मरता वाचलो बाबा, ते चार भूतच होते. पण तरी ते दोघं हसायला लागले, कशाचे भूत वगैरे, अहो तुम्हाला जास्त दारू झाली होती, आम्ही कमी पिलो होतो, मग आम्ही किती जोरात पुढे आलो होतो, तुम्हाला जास्त दारू झाल्यामुळे तुम्ही पडलेत आणि काय तुम्ही नाटक करतात. बस त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आता मित्रांनी विश्वास ठेवला नाही तर बाकीचे कोणी विश्वास ठेवणार आहे? असो, पण आम्ही त्या दिवशी फार मोठ्या संकटातून वाचलो. आणि प्रत्यक्षात आम्हाला असं वाटलं ते दोन लोक जे आले कारने ते हनुमान आणि रामच होते. बस आम्ही परमेश्वराचे आभार मानलं आणि मोठ्या संकटातून वाचलो, हेच आमचं भाग्य. बरं तर मित्रांनो, आजपुरता एवढंच. पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत गुड बाय.